28 सप्टेंबर 1953ला विदर्भातील जनतेची सहमती न घेता विदर्भाला जबरदस्तीने महाराष्ट्रात सामील केले गेले. तेव्हा एक करार करण्यात आला. त्या कराराला नागपूर करार असे म्हणतात. ज्या करारामध्ये लोकसंख्येनुसार विदर्भाला 23% वाटा देण्याचे नमूद केले. जसे महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीत विदर्भाचा 23% वाटा राहील, तरुणांना शासकीय नोकऱ्या 23% देण्यात येतील असे असताना सुद्धा महाराष्ट्र सरकारने हा करार पाडला नाही. त्यामुळे विदर्भात तरुणांच्या बेरोजगारीचा मोठा फौजा तयार होऊन विदर्भाचा अनुशेष खूप मोठा वाढला. म्हणून 28 सप्टेंबरचे औचित्य साधून संपूर्ण विदर्भातील 11 जिल्हे व 120 तालुक्यामध्ये या कराराची होळी करून महाराष्ट्र सरकारचा निषेध करून त्या अनुषंगाने DARYAPUR तहसील कार्यालयासमोर विश्वासघाती कराराची होळी करण्यात आली. या आंदोलनामध्ये जिल्हा प्रमुख अमोल कंटाळे, जिल्हा उपाध्यक्ष सुनील साबळे, स्वतंत्र भारत पक्षाचे तालुकाध्यक्ष विष्णुदास काळमेघ, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष रवींद्रसिंग ठाकूर, गणेशराव अरबट, बाळासाहेब वळदकर, अशोक राणे, संतोष गायकी, दीपक नेतनकर यासह निखिल भयाने, अक्षय कळसकर, रवी तराड, नारायण बहाडे, सुभाष गावंडे, राहुल तराड व अनेक विदर्भवादी उपस्थित होते.
वेगळा विदर्भ झालाच पाहिजे. वेगळा विदर्भ झालाच पाहिजे. विदर्भ आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. विदर्भ आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. लेके रहेंगे, लेके रहेंगे. विदर्भ राज लेके रहेंगे. लेके रहेंगे, लेके रहेंगे. विदर्भ राज लेके रहेंगे.
गजानन देशमुख, Vidarbha news, DARYAPUR.